आहे, कन्नडमध्ये जे नुकसान भरपाईच्या संदर्भातले शेतकऱ्यांचे विषय अडकलेले आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय अडकला आहे तो म्हणजे सगळे 100% खातेदार जरी तहसील कार्यालयाने, तहसीलदारांनी नुकसानग्रस्त असे दाखवलेले असतील, म्हणजे 100% शेतकरी, तरी सुद्धा म्हणजे दाखवताना त्यांनी फक्त जिरायतीचंच नुकसान झालंय असं दाखवलंय, बागायतीचं आणि फळोत्पादनाचं नुकसान झालेलं नाही असं दाखवलंय. म्हणजे आता हे आपले ताडपिंपळगाव, देवगाव रंगारी पट्टा जिकडे किंवा नागद पट्टा जिकडे फळं म्हणजे केळी असेल, मोसंबी असेल, ही जी काही फळबाग आहेत हे त्याच्यामध्ये नुकसान झालंच नाही असं त्यांनी दाखवलंय. मुळात ही गोष्ट चुकीची आहे, कारण की जर 100% खातेदार तुम्ही नुकसानग्रस्त दाखवलेत तर 100% खातेदारांचे काही फक्त जिरायत जमिनी नाही आहेत ना. आणि म्हणून बागायत जमीन किती आहे, फळोत्पादन जमीन किती आहे, जिरायत जमीन किती आहे, याचं कृषी खात्याचं एक या वर्षीचं खरीप 2024चं एक माहितीपत्रक आहे. आता एकीकडे 100% नुकसानग्रस्त आहे म्हणताय, दुसरीकडे जर कृषी खात्याचा अभ्यास केला तर त्याच्यावरून दिसतंय की फरक आहे, कारण बागायत क्षेत्र भरपूर आहे, फळबाग क्षेत्र भरपूर आहे. मग ही विसंगती कशी असू शकते? त्यात तिसरं महत्त्वाचा विषय म्हणजे आणेवारी यांनी 50 पैशाच्या खाली लावली, म्हणजे 33% वरती नुकसान आहे. म्हणजे काय, तर सरसकट सगळेच बागायत असो किंवा जिरायत असो किंवा इतर काही असो, यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण की आणेवारी 49% म्हणजे सरळ सरळ 33% वरती नुकसान आहे. आता हा जो विषय आहे थोडक्यात, हा विषय आपण आता उद्या तहसीलदारांकडे लावून धरणार आहोत. मागच्या वेळेला आपण लावून धरला होता आणि त्यांनी म्हटलं की मी पैसे देतोय पण कधी देतोय हे सांगितलं नव्हतं, म्हणून अल्टिमेटम 15 फेब्रुवारीचा आपण दिला होता. मात्र ते देणारही आहेत तर ते फक्त जिरायतीचे देणार आहेत, म्हणजे ते प्रति शेतकरी 13,600 रुपये प्रति एकर असे पैसे देणार आहेत. मुळात ज्यावेळेला बागायत गृहीत धरल्या जाईल, फळोत्पादन गृहीत धरल्या जाईल, तेव्हा बागायतीचे 27,000 रुपये प्रति एकर आणि फळोत्पादनाचे 36,000 रुपये प्रति एकर अशा पद्धतीने ही नुकसान भरपाई मिळेल. काही लोक आमचे व्हिडिओ बघतात आणि उडवतात, याला काय पडली आहे, ह्या कुठं आमदार होणार आहे. पण या गाढवांना हे समजत नाही की कोणीही आमदार हो आणि कोणीही न हो, अगदी उदयसिंग आमदार होते किंवा अजून कोणी आमदार होते, आज संजनाबाई आमदार आहेत, तरी सुद्धा जाधवांच्या कुळाचं मुळातच काम या जनतेची सेवा हे आहे. आणि म्हणून आम्ही सातत्याने ते काम करत असतो. आम्ही आमदार असो किंवा नसो, अभ्यास करून लोकांची कामं करणं हा आमचा धर्म आहे, कर्तव्य आहे. जे येड्यात काढत असतील त्यांनी खुळ्यात काढत असतील किंवा खुळ्या समजत असतील त्यांनी जरूर समजावं, त्याच्याशी आम्हाला काही पडलेली नाहीये. पण सर्वसामान्य माणसाला आमच्यामुळे चार पैसे यावेत ही जो आमच्या अंगातली एक धमक आहे, जे रक्त आहे, ज्याच्यामुळे रायबान जाधव साहेबांनी मुंबईची कलेक्टरी सोडून मातीत येऊन बसलेल्या माणसाची सेवा केली, ते तर बॉस राहणारच आहे, त्याला तुमचा इलाज नाही. त्यामुळे आम्ही निवडून येऊ पडो, आमदार हो न हो, आम्हाला काय पडलेलं नाहीये. लोकांची कामं झाली पाहिजेत एवढं एकच आमचा ध्यास आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. माझी प्रार्थना आहे उद्या 11 वाजता तहसील कार्यालयाला आपण या.
आणि उद्या आल्यानंतर बागायत आणि फलोत्पादन, कारण की सगळ्याच गोष्टी समोरासमोर आहेत, या आपण करून घेऊया, जेणेकरून बागायतदार शेतकऱ्यांना 13,600 नाही तर 27,000 मिळतील आणि ज्यांचे फळबाग आहेत त्यांना 36,000 रुपये मिळतील. पैसे तुमचे आहेत, तुम्ही मला कदाचित मतदान केलं नसेल काही लोकांनी, पण मला तुमचं काम करायचं आहे आणि पुढं आमदार होईल का नाही मला काही पडलेलं नाही त्या गोष्टीशी. धन्यवाद.